नमस्कार, मी जे आर सूरज गायकवाड, तुम्हा सगळ्यांचं आपलं युट्यूब चॅनल farmingo Crop Care वरती खूप स्वागत. द्राक्ष बागायतदार बंधूंनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत सबकेन झाल्यानंतर आपल्याला या पावसाळी वातावरणामध्ये, ढगाळ वातावरणामध्ये काय उपाययोजना या ड्रीपद्वारे आणि फवारणीद्वारे करायच्या आहेत. नक्कीच सर्व द्राक्ष बागायतदार हे हैराण झालेले आहेत. सूक्ष्मघड निर्मिती होईल का नाही ही शंका कुशंका प्रत्येकाच्या मनामध्ये निर्माण झालेली आहे आणि हा आणीबाणीचा आणि अडचणीचा खूप काळ आहे आणि याच्यामध्ये तुम्हाला तुम्हाला एक स्ट्रॅटेजी बनवावी लागणार आहे, एक प्लॅनिंग करून तुम्हाला फवारणीचं शेड्यूल तुमचं या ठिकाणी आकस्मिकपणे कोसळून पडलेलं आहे, जे काय तुम्ही शेड्यूल आजपर्यंत वापरत होतात. आता इथं तुम्हाला पावसामध्ये तुम्ही हैराण झालात, आता कोणत्या फवारण्या घ्यायच्या, काय करायचं, करप्यासाठी फवारायचं की सूक्ष्मघड निर्मितीसाठी फवारायचं की थ्रिपसाठी करायचं, अगदी नियोजन कोणत्या कामासाठी करायचं हे एकंदरीत आपला संभ्रम या ठिकाणी तयार होऊ शकतो. आणि अशामध्ये घाबरून न जाता अतिशय एकदम संयमाने आपण काम केलं पाहिजे. आता पहा, या ठिकाणी हा एस एस एन व्हरायटीचा काल परवाच या ठिकाणी यांची सबकेन पूर्ण झालेली आहे आणि सबकेन पासून ते तीस चाळीस दिवसापर्यंत जो काळ आहे तो काळ अतिशय सूक्ष्म घड निर्मितीच्या अनुषंगाने खूप सेन्सिटिव्ह काळ मानला जातो आणि याच काळामध्ये सूक्ष्म घड निर्मिती होत असते आणि अशामध्ये पूर्णपणे आभाळी वातावरण, सूर्यप्रकाश तर बघायला भेटत नाही आणि अशामध्ये काय कामं आपल्याला करून चांगलं सूक्ष्म घड निर्मिती करून घ्यावी यासाठी आपण आज या ठिकाणी बोलूया. तुमच्या द्राक्षबागेमध्ये पाणी साचून राहिलेलं असेल त्या ठिकाणी पाणी निचरा करून देण्याचा प्रयत्न करा. द्राक्षबागेत पाणी थांबता कामा नये, त्या अनुषंगाने पाणी आपलं त्या ठिकाणी आपण पाणी पूर्ण द्राक्षबागेच्या बाहेर काढून देण्याचा प्रयत्न आपण पहिला करा. त्यानंतर थोडासा वापसा भेटल्यानंतर आपण फॉस्फरिक ऍसिड दोन लिटर एकरी या प्रमाणामध्ये ड्रिपद्वारे द्या, जेणेकरून पांढऱ्या मुळांसाठी थोडंसं ते चांगलं राहील. त्याचबरोबर मायक्रोरायझा ह्युमिक ऍसिड ही आपण या काळामध्ये द्राक्ष बागेला देणं गरजेचं ठरेल. आणि जे काही आता हे ड्रिपद्वारे ऍप्लिकेशन दिलं आणि याच दरम्यान आपल्याला झिरो बावन्न चौतीस किंवा झिरो झिरो पन्नास देखील दिलं तरी हरकत नाही. सहा किलो एकरी या प्रमाणामध्ये झिरो बावन्न चौतीस झिरो साठ वीस हे सबकेन झाल्यानंतर चार आठ दिवसानंतर आपण हे खालून ड्रिपद्वारे नियोजन आपलं हे असलं पाहिजे. हीच खातं आपण कुण्याही औषधासोबत फवारणीद्वारे दोन ते अडीच ग्राम प्रमाणे घ्या, जेणेकरून पोटॅश लेवल ही आपल्याला मेंटेन ठेवता येईल. त्याही पुढे जाऊन आणखीन काय करता येईल, आता जे आपण सूक्ष्म घड निर्मितीसाठी संजीवकांच्या हात युरियासिल सिक्स बी ची फवारण्या किंवा लिहोसिनची फवारणी आपण घ्यायचो. आता इथं लिहोसिन चांगलं काम तुम्हाला या ठिकाणी देणार आहे. लोकल प्लॉट जर आपला नियोजन असेल, लोकल व्हरायटी लोकलसाठी मार्केटिंग असेल तर लिहोसिन नक्की वापरा. सुरुवातीला सबकेनच्या अगोदर अर्धा एम एल ने आणि सबकेन झाल्यानंतर एक एम एल ने लिहोसिन आपण वापरा. लिहोसिन सोबत आपण बायोस्टिन घेऊ शकता, कर्जेट कोसाइड सोबत लिहोसिन घेऊ शकता. हे लिहोसिन नक्की आपण या लिहोसिनचा फायदा करून घ्या. आता जो विषय आहे युरॅसिल सिक्स बी एचा, आता सरासरी आपण तीन फवारण्या घ्यायचो मागे चांगला सूर्यप्रकाश असताना चांगल्या दहा पीपीएम ने सिक्स बी ए आणि पंचवीस ग्राम दोनशे लिटर पाणी या प्रमाणामध्ये युरॅसिल आपलं जायचं आणि ह्या तीन फवारण्या जायच्या. परंतु आता इथं आपल्याला चार फवारण्या आणि हे थोडंसं प्रमाण वाढवून घेणं गरजेचं आहे. जिथं आपण दोनशे लिटर पाण्यासाठी पंचवीस ग्राम युरॅसिल घेतो तिथं आपण तीस पस्तीस किंवा चाळीस ग्राम जरी युरॅसिल घेतलं तरी हरकत नाही. परंतु जर एवढं प्रमाण वाढवण्यापेक्षा एखादा फवारणीचा हात आपला वाढवला तर हरकत नाही. पंचवीस ग्राम युरॅसिल दोनशे लिटर पाणी याप्रमाणे युरॅसिल आणि सिक्स बी एकत्र न फवारता सेपरेट सेपरेट फवारणी घ्या. सिक्स बी ए सोबत पीडीएच असेल झिरो बावन्न चौतीस वापरू शकता किंवा पीडीएच वापरलेलं चांगलं राहील. सिक्स बी सोबत पीडीएच हे घालून या ठिकाणी आपण फवारणी त्याची घेणं गरजेचं ठरेल आणि याच्या चार फवारण्या आपण दिल्या पाहिजेत. चार फवारण्या देणं गरजेचं आहेच. आता याही पुढे आपल्याला सूक्ष्म घड निर्मिती करून घेण्यासाठी जे टॉनिक मार्केटमध्ये अनेक टॉनिक आहेत, झेन नावाने शेवटला झेन असं नाव येतं प्रत्येक टॉनिकच्या, परंतु जो आमची प्रॅक्टिस आहे, आम्ही जी चार ते पाच वर्ष प्रॅक्टिस करतोय किंवा पाहतोय, ज्या लेटच्या छाटण्या असतात, साधारण ज्यांची छाटणी ही मेच्या तारखे एक दोन तारखेला देखील काही जणांनी आमच्या इकडे खरड छाटणी केलेली आहे आणि त्यांना दहा पंधरा दिवसानंतरच आभाळी वातावरण लागलेलं आहे. अशामध्ये देखील त्यांनी सूक्ष्म घड निर्मिती करून चांगल्या स्वरूपाचे द्राक्ष आपल्या द्राक्ष बागेतून उतरले आहेत. अशा शेतकऱ्यांचे आमच्याकडे अनुभव आहेत ज्यांनी केन मॅच्युरिटी नावाचं जे टॉनिक आहे हे टॉनिक अर्धा लिटर एकरी या प्रमाणामध्ये वापरून चांगला त्याचा फायदा करून घेतलेला आहे. या टॉनिकचं जे काम आहे D N A R N A based tonic आहे. काडीच्या डोळ्यांमध्ये प्रोटीन्स निर्मिती करून त्या ठिकाणी ते चांगली सूक्ष्म घड निर्मिती करण्यासाठी पोषक आपलं हे टॉनिक आपल्याला ठरणार आहे. म्हणून साठी केन मॅच्युरिटीचे हमखास आपण तीन फवारण्या शक्यतो घ्या आणि घ्याच. सबकेन नंतर साधारण सत्तर दिवसापर्यंत या तीन फवारण्या आपल्या गेल्या पाहिजेत. दहा ते पंधरा दिवसाचा गॅप टाकून या फवारण्या आपण तीस सबकेन झाल्यापासून ते ऐंशी दिवसापर्यंत म्हणजे जो काळ आहे सूक्ष्म घड निर्मितीचा त्या काळामध्ये याच्या फवारण्या नेमकं घ्याच. आणि ही फवारणी जी आहे झिरो बावन्न चौतीस सोबत पहिल्या दोन फवारण्या आणि शेवटची फवारणी झिरो झिरो पन्नास या खतासोबत घ्या. ह्या खतांचं प्रमाण हे अडीच ग्राम राहू द्या आणि या टॉनिकचं प्रमाण एकरी अर्धा लिटर असं राहू द्या आणि ही फवारणी आपण हमखास घ्या. त्याही पुढे जाऊन आता मित्रांनो आपल्याला जे नियोजन आहे ते करपा या रोगासाठी खूप लक्ष देणं गरजेचं आहे. लवकर येणारा करपा त्या ठिकाणी काही जणांना करपा दिसत देखील असेल, एवढं वातावरण खराब लागलेलं आहे आणि अशामध्ये करपा जरी काही उद्वेला तर सूक्ष्म घड निर्मितीवरती बाधा येऊ शकते. म्हणून साठी स्ट्रेप्टोसायक्लिन, ब्ल्यू कॉपर, कर्जेट, कोसाइड, स्कोर, कवच, अँट्राकॉल, ॲलिएट ही जी काही बुरशीनाशक आहेत याही बरोबर एम पंचेचाळीस, कुप्रोफिक्स, कुमानेल, अशी बुरशीनाशक आंतरप्रवाही आणि कॉन्टॅक्ट ही कॉम्बिनेशन काय असतील आणि वारंवार टप्प्याटप्प्याने अंतर ठेवून ही बुरशीनाशक आपली जसं आपल्याला उघाड भेटेल, थोडंसं आभाळ सरलं असेल म्हणजे थोडंसं वातावरण त्या ठिकाणी चांगलं भेटलं तर त्यावेळेस नक्की या फवारण्या टाका. लिवोसी आपलं सॉरी कुमानेल टिल्ट असेल, ही जी काही फवारणी आहेत करपा रोगासाठी, डावणी रोगासाठी, बुरशी भुर्री या रोगासाठी, ही जी काही रोग आपल्याला येऊ द्यायची नाहीत म्हणून प्रिव्हेंटिव्हपणे आपण या द्राक्ष बागेमध्ये काम करणं खूप गरजेचं ठरणार आहे. आणि हे काम करत असताना आता या ठिकाणी आपण पाहू शकता ही सबकेना झालेला प्लॉट आता एक दोन तीन चार पाच छे सात सात अशा प्रकारे म्हणजे साधारण तीस ते चाळीस केन, चौदा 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 आणि चौदा अठ्ठावीस आणि मधल्या सात यांनी चाळीस केनचं नियोजन या ठिकाणी ठेवलेलं आहे. पस्तीस ते चाळीस केन एवढ्याच ठेवा, शक्यतो तर पंचवीस ते तीस केन भरपूर झाल्या. जास्त गर्दी न करता दोन टप्प्यामध्ये जरी विरळणी केली तर चांगलं, परंतु पहिल्या टप्प्यामध्ये चांगली विरळणी करून घ्या. यामध्ये अनावश्यक केन ह्या काढून टाका, उगाच रिकामी गर्दी द्राक्ष बागेमध्ये ठेवू नका. त्या ठिकाणी आपल्याला पुढे खूप अडचणीसाठी समोर जावं लागणार आहे. एकतर वातावरण अशा स्वरूपाचं आर्द्रतायुक्त दमट वातावरण आणि याच्यामध्ये रोगांचा जर भरणा झाला तर आपल्याला काम करणं अवघड जाणार आहे. म्हणून साठी चांगली सुटसुटीत कॅनोपी आपल्या द्राक्ष बागेची राखण्यावरती आपण भर द्या. ह्या ज्या काही गोष्टी आहेत त्या तुम्ही नक्की करा. आणि अशा आणीबाणीच्या काळामध्ये काय फवारण्या, काय शेड्यूल आपलं असलं पाहिजे, तंतोतंत दिवस वाईज पानाच्या स्टेजनुसार एक पान अवस्था, दोन पान अवस्था किंवा सबकेन अवस्था, त्याही पुढे दुसऱ्या शेंडा स्टॉपची अवस्था, अशा स्वरूपाने जे आपण शेड्यूल बनवलेलं आहे farmingo Crop Care एप्रिल छाटणीचे जे शेड्यूल आहे ते नक्की आपण आमच्याकडनं खरेदी करा. नऊशे नव्याण्णव रुपये एवढ्या नाममात्र किमतीमध्ये तुम्हाला हे शेड्यूल भेटत ना भेटणार आहे. आणि या शेड्यूलमध्ये आम्ही मॅजिक फवारण्या दिलेल्या आहेत, ज्या की अशा वातावरणामध्ये देखील तुम्हाला चांगल्या स्वरूपाची सूक्ष्म घड निर्मिती करून देतील. हे शेड्यूल आमचं नक्की वापरा आणि आमच्यासोबत तुम्ही नक्की जोडा. यामध्ये तुम्हाला फोन कॉल ॲक्सेस आणि व्हिडिओ कॉल ॲक्सेस हा अगदी फ्री ऑफ कॉस्टमध्ये ऑक्टोबर छाटणीपर्यंत राहणार आहे. तर द्राक्ष बागायतदार बंधूंनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण सूक्ष्म घड निर्मितीच्या अनुषंगाने जो आणीबाणीचा काळ आहे, जो अतिशय घातक असं वातावरण त्या ठिकाणी तयार झालेलं आहे, घाबरून न जाता संयमाने आणि प्रामाणिकपणे द्राक्ष बागेमध्ये काम करा. ज्या काही गोष्टी सांगितल्या त्या तंतोतंत आणि वेळेमध्येच आपल्या व्हायला पाहिजेत, या अनुषंगाने आपलं काम असणं गरजेचं आहे. आणि अन्नद्रव्यांचं जे नियोजन आहे, सूक्ष्म अन्नद्रव्यामध्ये झिंक असेल, बोरान असेल, मॅग्नेशियम असेल, त्याचबरोबर आपलं जे काही आपली कॉम्बिनेशन मधले अन्नद्रव्य आहेत त्यांच्या फवारण्या घेत चला. ही अन्नद्रव्यांची कमतरता द्राक्ष बागेमध्ये करू करू देऊ नका, होऊ देऊ नका. झिंकची गरज आहे, बोरांची गरज आहे, मॅग्नेशियमची गरज आहे, कॅल्शियम देखील आपल्याला या ठिकाणी देणं ड्रिपद्वारे देऊ शकता किंवा फवारणीद्वारे देऊ शकता. कॅल्शियमचाही पूर्तता पूर्तता आपण द्राक्ष बागेमध्ये वेलीमध्ये करणं गरजेचं आहे. त्याचाही सूक्ष्म घड निर्मितीत चांगला रोल असतो. जर अन्नद्रव्यांचं संतुलन व्यवस्थित ठेवाल तर चांगल्या स्वरूपाची सूक्ष्म घड निर्मिती तुम्हाला करून घेता येईल. आजच्या व्हिडिओमध्ये आपण येथेच थांबूया. भेटू एका नवीन आणि चांगल्या अभ्यासपूर्ण माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तर धन्यवाद.